या ठिकाणी जे शंभू महादेवाचं मंदिर आहे याच्या दर्शनाला दर्शनाला येण्यासाठी भाविकांना की खरसुंडीपासून आठ ते नऊ किलोमीटर हे क्षेत्र आहे. तर खरसुंडीवरून येणाऱ्या भाविकांना खरसुंडी, मेंगाणवाडी, होया चव्हाण वस्ती आणि शंभूखडी, पण हा जो मार्ग आहे तो चव्हाण वस्तीपासून एकदम कच्चा मार्ग आहे. पांडव घळई की प्राचीन काळापासून या ठिकाणी पांडवांनी काही दिवस वास्तव्य केलं. की आता याला पुरावा काय, तर त्या पांडव घळईमध्ये मोठमोठ्या घळे असून जवळच एक टेकडे आहे आणि ती शिवलिंगाच्या आकाराची टेकडे आहे, तिला शंभूखडी या नावानं ओळखलं जातं. आणि त्या टेकडीपासून एक तीन किलोमीटर अंतरावरती की ज्या मार्गानं पांडव गेले त्या मार्गावरती भीम, या भीमाचा एक पाय हा उठलेला आहे आणि त्या ठिकाणी एक मंदिरसुद्धा उभारलं गेलेलं आहे. की शिवाजी माने भूड यांना विरक्ती प्राप्त झाली आणि त्यांनी या ठिकाणाला ऊर्जितावस्था देण्याचा प्रयत्न केला. या फॉरेस्टमध्ये येतो, परंतु त्या मंदिरासाठी फॉरेस्टमधल्या लोकांनीसुद्धा की चांगल्या प्रकारचं योगदान दिलं गेलं. आता या ठिकाणी जी खडे आहे त्या खडीचा नैसर्गिक आकार हा शिवलिंगासारखा आहे आणि त्यामुळं की एक आख्यायिका अशी आहे की पांडवांच्या कालामध्ये भीमानं एक टेकडी तयार केली गेली आणि त्या टेकडीवरती शिवलिंगाची स्थापना केली. ते शिवलिंग अजून आहे त्या परिस्थितीमध्ये तसेच आहे आणि फार मोठं आहे. काळामध्ये असणाऱ्या ज्या काय गायी होत्या, वनगायी, त्या वनगायींना पाणी पिण्यासाठी की तळी बांधली गेलेली आहे, ती ती तळी अजूनसुद्धा आहेत. आणि वन खात्यानंसुद्धा या भा भागाचं परीक्षण करून या ठिकाणी बाबा की आपणाला एक वृक्षारोप वृक्षारोपण करता येईल आणि त्याच्यातून या ठिकाणी एक चांगल्या प्रकारचं आपणाला तीर्थक्षेत्र निर्माण करता येईल. या दृष्टीनं वन खात्यानं सुद्धा या ठिकाणी भरपूर झाडी लागलेली आहे. आता एवढी झाडे आहेत की त्या झाडीमध्ये जातासुद्धा येत नाही आणि त्या झाडीमध्ये अनेक प्राणी, पशु, पक्षी की मग त्याच्यामध्ये हरणं आहेत, काळवीट आहेत, ससे आहेत, लांडगे आहेत, कोल्हे आहेत, अनेक पक्षी आहेत, प्राणी आहेत, त्यांचं वास्तव्य या ठिकाणी असतं. आणि दुसरं वैशिष्ट्य असं ह्या भागाचं की ज्या दरे आहेत, ज्याला आपण घळई म्हणतो, त्या घळईमध्ये अहोरात्र अगदी मोठ्या एकोणीसशे बहात्तरच्या दुष्काळामध्ये सुद्धा की तिथलं पाणी कमी आलं नव्हतं. हे वैशिष्ट्य आहे की जसं जसा उन्हाळा येईल तसतसं त्या ज्या घळ्या आहेत त्या घळ्यामधून अधिक प्रमाणामध्ये पाणी हे पाझरत असतं.